समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी, तालुका पलूस येथील श्रीमती विमल महालिंग धोत्रे यांचे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजता वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले, तीन मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्या भिलवडी शिक्षण संस्थेमध्ये कार्यरत असलेले सुरेश महालिंग धोत्रे व संतोष महालिंग धोत्रे यांच्या मातोश्री होत. अत्यंत मनमिळाऊ, प्रेमळ स्वभावाच्या विमलताईंनी आपल्या कर्तृत्वाने परिवार व समाजात आदराचे स्थान निर्माण केले होते. त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांचा रक्षाविसर्जन कार्यक्रम रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता भिलवडी येथील लिंगायत स्मशानभूमीत होणार आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.